नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, उद्या 22 जानेवारी आहे आणि गुरुवारचा पवित्र दिवस आहे आणि याच दिवशी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे, ज्या दिवशी गणरायाचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने आणि उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 64 कलांचे अधिपती मानले जातात आणि म्हणूनच कोणतंही मंगल कार्य असो किंवा शुभ कार्य असो, सर्वात आधी गणपती बाप्पांचीच पूजा केली जाते. शास्त्रांमध्ये गणपती बाप्पांचे 3 अवतार सांगितले गेले आहेत आणि या तिन्ही अवतारांचा जन्मदिवस वेगवेगळा मानला जातो. पहिला वैशाख पौर्णिमेचा दिवस, ज्याला पुष्टपदी विनायक जयंती असं म्हटलं जातं. दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा दिवस, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि तिसरा माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस म्हणजे माघी गणेश जयंती. तर या माघी गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी आणि तिलकुंद चतुर्थी असंही म्हटलं जातं. आणि या वर्षी या तिथीची सुरुवात 22 जानेवारी रोजी पहाटे 2:48 होत असून 23 जानेवारी रोजी पहाटे 2:29 पर्यंत ही तिथी असणार आहे. पण उदय तिथीनुसार माघी गणेश जयंती उद्या म्हणजेच गुरुवारी 22 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. उद्या गणपती बाप्पांच्या पूजेसाठी खूपच शुभ मुहूर्त असून सकाळी 11:28 ते दुपारी 1:42 पर्यंत साधारण 2 तासांचा उत्तम काळ आहे आणि या वेळेमध्ये गणपती बाप्पांची पूजा, अभिषेक आणि आरती करणं खूप फलदायी मानलं जातं. शास्त्रानुसार अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना करण्यासाठी श्री गणरायाने कश्यप ऋषींच्या कुळात विनायक या नावाने अवतार घेतला होता आणि नतारंग नावाच्या राक्षसांचा संहार केला होता आणि म्हणूनच या पावन तिथीला विनायक चतुर्थी असंही म्हटलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांसोबत पृथ्वीवर वास करतात आणि त्यामुळे या दिवशी गणेश तत्व हे सहस्त्रपटीने कार्यरत असतं. म्हणूनच या दिवशी पूजा, व्रत आणि श्रद्धेने केलेले उपाय लवकर फळ देतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त एका ठराविक ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे आणि असं केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडलेल्या इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो आणि सकारात्मक बदल अनुभवायला मिळतात. या उपायामुळे घरातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होते, कुटुंबाची, मुलांची, पतीची आणि एकूणच घराची प्रगती सुरू होते. पण ही सुपारी नेमकी कुठे ठेवायची आणि हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय सोपा पण मनापासून केला तर नक्कीच परिणाम देणारा असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी करायचा आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा सुपारीचा उपाय तुम्ही करू शकता, कारण हा उपाय करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नाही, फक्त मन स्वच्छ आणि श्रद्धा पूर्ण असली पाहिजे. कारण या एका सुपारीच्या उपायाने मनातल्या सगळ्या इच्छा हळूहळू पण नक्कीच पूर्ण होऊ लागतात आणि हा अनुभव घेतल्याशिवाय राहत नाही. सुपारीला आपल्या धर्मामध्ये खूप जास्त मोठं महत्त्व आहे, कारण आपण पाहतो की जवळजवळ प्रत्येक देवाच्या पूजेमध्ये सुपारी वापरली जाते आणि विशेषतः गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये सुपारीला खूप मानाचं स्थान आहे, कारण सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं आणि ती शुभता, समृद्धी आणि अडथळे दूर करण्याचं प्रतीक आहे. तसेच सुपारी ही एक पूर्ण फळ मानली जाते आणि म्हणूनच ती अनेक धार्मिक विधींमध्ये निराकार देवांचं रूप म्हणून वापरली जाते. त्यामुळे सत्यनारायण पूजा असो, वास्तुशांती असो किंवा कोणतीही मोठी पूजा असो, सुपारीशिवाय ती पूजा पूर्णच होत नाही. जसं दिव्यांशिवाय देवपूजा अपूर्ण मानली जाते आणि दिवा आपली पूजा देवांपर्यंत पोहोचवतो, अगदी त्याच प्रकारे सुपारी सुद्धा आपल्या मनातली इच्छा आणि प्रार्थना देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आणि म्हणूनच जर तुम्ही हा सुपारीचा उपाय उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी केला तर त्याचा परिणाम खूपच प्रभावी मिळतो. हा उपाय खास करून त्यांच्यासाठी आहे ज्यांना नोकरीमध्ये अडचणी येत आहेत, व्यवसाय असूनही प्रगती होत नाही, मेहनत करूनही पैसे टिकत नाहीत, लग्न जुळत नाही किंवा लग्नात सतत अडथळे येतात, घरामध्ये पैसा येतो पण कोणत्या ना कोणत्या कारणाने लगेच खर्च होतो, विनाकारण आजारपण सुरू असतं, घरात सतत वादविवाद, भांडणं किंवा मानसिक तणाव असतो किंवा खूप दिवसांपासून काही कामं अडून पडलेली आहेत आणि ती पूर्णच होत नाहीत, अशा सगळ्या समस्यांसाठी हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की आयुष्यातल्या मोठ्यातल्या मोठ्या अडचणी सुद्धा यामुळे हळूहळू दूर व्हायला लागतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोणताही उपाय अर्धवट मनाने न करता तो पूर्ण श्रद्धेने आणि सकारात्मक विचारांनी केला पाहिजे. कारण जेव्हा आपण मनापासून बाप्पांवर विश्वास ठेवतो तेव्हा बाप्पा कधीच आपल्या भक्ताला निराश करत नाहीत आणि योग्य वेळी योग्य फळ नक्की देतात. तर यंदा माघी गणेश जयंती गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवार हा दिवस बृहस्पतीला समर्पित आहे. बृहस्पती म्हणजे ज्ञान, प्रगती, स्थैर्य आणि कुटुंबाचा विकास. तसेच गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा समर्पित मानला जातो आणि जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी सुद्धा वास करते. त्यामुळे या दिवशी केलेला उपाय केवळ गणपती बाप्पांची कृपा देत नाही तर लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा मिळवून देतो, ज्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि स्थिरता आपोआप येऊ लागते.
तर उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा. शक्य असल्यास आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाका. स्वच्छ कपडे परिधान करून विधीपूर्वक गणपती बाप्पांची पूजा करा. दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा झेंडूचं फूल, कुंदाची फुलं, तिळगुळाचे लाडू बाप्पांना अर्पण करा. मन शांत ठेवून आरती करा आणि त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला फक्त 1 सुपारी लागणार आहे, पण ती चांगली सुपारी पाहून घ्यायची आहे. पूर्ण आणि स्वच्छ ती असली पाहिजे. तुटलेली, छिद्र पडलेली, खराब किंवा आधी वापरलेली सुपारी घेऊ नका. शक्य असल्यास नवीन सुपारी आणा आणि जर घरात आधीपासून सुपारी असेल पण ती जर वापरलेली नसेल आणि पूर्ण स्थितीत म्हणजेच नवीन कोरी असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला उपाय करायला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांच्या समोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर सुपारी ही तामणामध्ये ठेवायची आहे आणि म्हणजे आपल्याला तांब्याचं ताट जे असतं, देवाचं तांब्याचं तामण जे असतं, तर त्यामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीवरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या सुपारीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी पहा, तुम्हाला एखादा ग्लास असेल किंवा पडी असेल किंवा तुम्ही अभिषेक पात्र वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि सुपारीवर तुम्हाला अगदी दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला 3 वेळेस ते पाणी सुपारीवरती टाकायचं आहे. सर्वप्रथम सुपारीवरती दुधाने अभिषेक करा, त्यानंतर 3 पडी पाणी घालून सुपारीवरती अभिषेक करा आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. असं तुम्हाला 3 वेळेला करायचं आहे. म्हणजे प्रथम 3 वेळेला तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे, पुन्हा स्वच्छ पाणी अर्पण करून शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा दूध अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा दूध अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा शेवटी स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ती सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. एखादा छोटासा चौरंग असेल किंवा वस्त्र असेल तर त्याच्यावरती तुम्ही ही सुपारी ठेवू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही देवघरातील जे काही तुमचे देव आहेत तुमच्या देवघरामध्ये ठेवलेले तर तिथे सुद्धा देवघरामध्ये कुठेही जागा असेल तर तिथेही सुपारी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. शक्यतो गणपती बाप्पांच्या शेजारी ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारची जर समस्या असेल, जसं की लग्न जमत नाही, आर्थिक समस्या असतील तर त्या सुटण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. सुपारीसमोर नमस्कार करून आपल्याला बोलायचं आहे, अशी माझी समस्या आहे आणि समस्या ही लवकरात लवकर देवा जाऊ दे आणि त्याच्यातून मला मार्ग मिळू दे, असं तुम्हाला प्रार्थना करून म्हणायचं आहे. तर आता उद्या गुरुवारपासून तुम्हाला एकूण 7 दिवस त्या सुपारीवरती ही सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची तर दररोज तुम्हाला या सुपारीवरती ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं अभिषेक करायला त्याप्रमाणे अभिषेक करायचा आहे आणि हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून ज्या प्रकारे पूजा सांगितली तशीच पूजा तुम्हाला नित्य नियमानं 7 दिवस करायची आहे आणि दररोज तुम्हाला हीच प्रार्थना सुपारीला करायची आहे. पुढच्या गुरुवारी 7 दिवस पूर्ण होतील तेव्हा ती सुपारी तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
जर 7 दिवस तुम्हाला ही कंटिन्यू पूजा करता आली तर कंटिन्यू करा, पण जर त्यामध्ये काही मासिक धर्माला किंवा काही कारणास्तव तुमची सेवा राहून गेली तर तेवढे दिवस तुम्हाला सेवा जी केलेली आहे तर तेवढे दिवस तुम्हाला पकडायचे आहेत आणि जितक्या दिवसापासून तुमची सेवा बंद केली आहे तिथून पुढे दिवस पुन्हा तुम्हाला काउंट करून ही सेवा जी आहे तर ती एकूण 7 दिवस पूर्ण करायची आहे. आणि जेव्हा ही सुपारी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवणार आहे तेव्हा व्यवस्थित बांधून ठेवा, जेणेकरून कोणाचा हात जो आहे तर तो लागणार नाही. तर पहा, आर्थिक समस्यांसाठी, त्यानंतर घरातील कुठल्याही प्रकारच्या लग्नाबद्दल नवरा बायकोचं काही भांडण होत असेल, कोणत्याही समस्या असतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की सुपारी खराब होत आहे त्यावेळी ती सुपारी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायची आहे. तर असा हा अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय, मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका न आणता जर तुम्ही हा उपाय उद्या केला तर नक्कीच तुम्हाला 100% याचं फळ मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.